आता अश्विनीला नेलंय ऑपरेशन थिएटरमध्ये आणि सासूबाई बघते डोकून. टेन्शन आलंय जरा त्यांना पण, मम्मीला पण टेन्शन आलंय. तिकडचा आहे तो, आपला नाही, आपल्या बाळाचा नाही, कुणाचा आहे. अजून इकडे चालू आहे. अश्विनीला नेलंय ना आता. आणि आमच्या पप्पांना इथं आलंय टेन्शन. येईन थांबा आवाज. नाही अजून 5-10 मिनिटं. आताच तर नेलंय मध्ये. एवढे लवकर कसे? आताच नेलंय मध्ये. त्याला लय टाइम लागेल ना अजून.
तिचा नॉर्मल होईल, पण डॉक्टरना फर्स्ट टाइमच सांगितलं पाहिजे नॉर्मल.
बाळ येईन ना आता. टाइम लागेल अजून बाहेर यायला. हा. आलं आजीकडं बाळ.
काय झालं बाबू, काय झालं?
चल.
आता लगेच गप्पा मारायला सुरुवात झाली
हा ना.
लय गप्पा मारी दे.
आज्यांची. किती छान पाखरू आहे.
हा.
हा?
लय भारी आहे.
हा? माझी सोनूली, माझी सोनं आहे ते खरं.
एकदम. मस्त.
हा?
आणि चांगलं बट
भूक लागली सोन्याला, लागलं बोट घालायला.
दोन्ही आज्या लय खुश झाल्या आज.
सोनूला सोनूला माझे चकुला चकुला म्हणायचं.
कालपासून चालू होता.
माझं सोनूला येते.
सेम सेम दाजीन वाणी.
वो ऐसा कर रहे करके हम बाहेर वाग रहे.
आता काही बाळा थोडा.
अय जिलबी आणा, नाही तर पेढे आणा पटकन जाऊन.
अरे फक्त माझी बायको बाहेर आहे.
ती येऊ द्या बाहेर.
येईन ना, येईन ना.
नाही झालं सगळं. ते थोडस आवरा पुसा होता
झालं ना?
हाँ.
हा ते आता येत का?
थंडी वाजली थोडी.
ते नकाच घालू थांबा, ते
हाँ, नहीं एसी मध्ये राहते.
ते लई आहे ना, त्याला लई बोट बिट लई
घातलं का?
ए.
हात बीत ओढू नका.
अहो, सुनो.
मी सुनो, हम अभी 50 उम्र के हो गए, बराबर?
हाँ.
50 उम्र तक हमारे हाथ घिसके घिसके पत्थर ऐसे हो गए.
हाँ.
सुनो, ये बहुत कोमल रहता है इनका स्किन.
हाँ, हमको मालूम है.
इनको ना बहुत प्यार से.
तुमको प्यार से संभाले करके
तर पापाकडे जा.
ये क्या माँ ने बहुत प्यार से संभाला ना मेरे को, मैं किधर नहीं बोल रहा है.
ते माँ ने प्यार से संभाला करके जावे तुम भी.
ये
मग
भूक लागली.
भूक लागली का?
अश्विनीला आणलंय, तिला थंडी वाजून आली.
हा हा म्हणती हा.
इकडं बाळ दाखवायचं चालू आहे अश्विनीला.
हा, अहो, आले तिकडून आले कशी बोकाड.
लगेच उकायचं हा?
अगं ते आताच वाकर ती.
किती बार चल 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 चल, कशी पाहते.
मम्मा मम्मा.
चल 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 चल.
गे बया बया.
लय भूक लागली बाबा, भूक लागली तुला, भूक लागली, भूक लागली.
हम्म. काका बघायला कसं आहे मग, कोणासारखं आहे?
झाले साडोवच झालंय ते.
सडल झालंय का?
साडू सारखं.
अनु, कोणासारखी दीदी, कोणासारखी?
कशी काय मग दीदी? काय माहिती, काका सारखी का मावशी सारखी?
का सारखी?
अनुषा हरकीची, अनुषा हरकीची लांब नाकाची.
बघ कशी रडत.
अनु सारखी.
त्याच्यासारखीच लांब नाकाची.
मस्त आहे.
गावाला हात लावते.
तिला लय बाई, ती लय खुश झाली, ती लय दिवसाची म्हणत होती मला एक दीदी
ती मावशीला मुलगी
आज वारं पण चांगला आहे मस्त शुक्रवार.
पाहिजे म्हणे.
हा,
लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
आणि आम्हाला आहे ना जरा आता वरच्या रूम मध्ये शिफ्ट केलंय.
अनुला जोडी आली ना शुक्रवारची.
अनुला जोडी आली.
आणि ही सकाळीच म्हणली ती आज लक्ष्मी ना शुक्रवारची.
अनुला हा, तिचा पण शुक्रवारचाच जन्म.
अनुला जोडी. हा, अनुचा बी शुक्रवारचा जन्म आहे ना, अनुला जोडी येईन म्हणली ती. आणि आता मी जाणार, चला आता
झाली बोट पाहिजे
हा हा हा.
मी निघणार आहे.
बोट पाहिजे तसं हो, बोट पाहिजे
या थांबणार आहे दोघी आणि मी घरी जाऊन हिच्यासाठी काहीतरी टिफिन
सोडलं, रागले येतो.
भूक लागली असेल.
बनवून देते आता. काय देऊ?
भूकच लागली हो, तेच करावं लागेल तो पाणी.
डाळ चकुल्या देऊ का मग?
तेच यावं लागेल.
हा, पातळ करते ना, अशी डाळ शिजवायची आणि त्याच्यात चकुले टाकून पातळ.
हा, डाळ. चकुल्या कशा शिजेल असल्या खाता येते ना बारीक.
आणि आता सुरेखाला आज मस्त आपल्या सगळ्यांना आहे ना सुरेखा गुड न्यूज भेटलेली आज.
हो.
तर रात्री 8 वाजता सुरेखाला गेली होती, तर आता जस्ट आलेली, म्हणजे जवळजवळ 24 घंटे, 24 घंटे झाले बहिणीकडेच होती.
म्हणजे
तर बहिणीची आज गुड न्यूज आलेली मस्त आहे ना.
हो, आता डबा बनवून देते ना.
आणि आता तिच्या बहिणीसाठी काय घेऊन जायचंय?
डाळ चकुल्या.
चकोल्या, चकोल्या, डाळ चकोल्या घेऊन जायचंय. तर आज सुरेखा खूप खुश आहे, आम्ही सगळेच खुश आहे.
हो,
खूप दिवसातून आज गुड न्यूज आलेली.
भरपूर दिवस वाट पाहिली.
हा हा,
हा.
आणि आज गुड न्यूज आलेली आहे स्पेशल एकदम, ते पण लक्ष्मीच्या रूपाने आलेली ना, लक्ष्मीच्या रूपाने गुड न्यूज आलेली.
हो.
तर रात्रीपासून सुरेखा जेवली नाही.
हा.
रात्री काय आम्ही थोडासा भात खाल्ला होता.
नाही,
रात्री तिला दवाखान्यात सोडलं, तर रात्रीपासून काय जेवलं, रात्री कोणी जेवलं नाही ना, सकाळी कोणी जेवलं नाही.
रात्री कोणीच जेवलं नाही.
तर आता जस्ट मी घेऊन आलो तिला हॉस्पिटलमधून, आम्ही पण भेटून आलो अनुष्का आणि मी.
हा,
आणि तिला मग चहा बिस्किट वगैरे.
सकाळी ना मम्मी डबा बनवून आणला होता, मी थांबले होते तिथं, पण मम्मी यायच्या आधी दुखायला लागलं, त्याच्यामुळे कोणी जेवण नाही केलं.
हा हो ना, मग दिवसभर काय मग तो असं ना कोणीच खाल्लं नसेल हॉस्पिटलमध्ये.
हा. नाही, तसाच आहे तो डबा हॉस्पिटल.
टिफिन वगैरे सकाळी घेऊन गेले होते पण कोणीच खाल्लं नाही.
हा.
तर आता सुरेखा बनवते चकोल्या, मग नंतर तिचा डबा पोच केल्यानंतर मग आम्ही जेवण करणार आहे नंतर.
हा,
अजून आमच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे.
स्वयंपाक बनवा.
मग ती अश्विनीसाठी चकोल्या, डाळ चकोल्या. तर इकडे डाळ उकळलेली, त्याच्यामध्ये आता चकोल्या सोडायचे. मस्तपैकी चकोल्या बनवलेल्या. चल ना मग.
हा, जाय ना मग. मगाशी दादू नव्हता आला ना. हा, तनु दीदीला यायचं,
दादूला जायचंय आता त्याच्या बहिणीला भेटायला.
तनु दीदीला यायचं असेल तनु दीदीला जाय घेऊन.
दादूला जायचंय त्याच्या बहिणीला भेटायला.
त्याला चकुल्या बोलते, शक्कर पाया बोलते.
हा.
याला चक्कोल्या म्हणतात, चक्कोल्या.
हा.
मस्त
मी पण टाकूया.
नको, अंगावर थांब.
मस्त छान चकोल्या बनवायच्या आहे.
थांब थांब थांब, अंगावर.
पेशंट जवळ कोण कोण आहे?
अरे आहे ना, मम्मी आहे, अश्विनीच्या सासूबाई आहे, दाजी आहे, पप्पा आहे.
मी तुला
मी पण आज थांबायचे विचारत होते, पण नंतर म्हणलं जाऊ दे आता, एवढे पाहुणे आहेत म्हणजे नको.
हा ना, रात्री खूप रात्रभर जागरण झालं.
आम्ही झोपलोच नाही रात्री, 3 वाजले, 4 वाजले तरी झोप नव्हती सकाळी तर.
आणि आज दिवसभर बी काही जेवण नाही, रात्री जेवण नाही, रात्रीपासून 24 घंटे झाले. शेवटी नंतर आता डिलिव्हरी झाली आणि जस्ट आता इकडे घेऊन आलो.
थांबले
जवळजवळ 8 वाजता इकडे आलो घरी निघून.
संध्याकाळी झाले.
तर आता भरल्या चकोल्या, चकोल्या केल्या होत्या,
टिफिन बॅग कुठे जाणार? तेवढी टिफिन बॅग आण गं.
चकोल्या रेडी झालेल्या आहे. आता चला डबा देऊन येतो मी.
टिफिन बॅग आण तेवढी.
तुला यायचंय काय आता परत?
येऊ का?
तर सुरेखाला आता पहिले आहे ना.
येऊ शकते मला, काय गाडी बसून यायचं.
चला आता मी आणि दादू येतो डबा देऊन.
येऊ शकते मी.
बाळाला काय दिलंय?
बाळालाच ये.
बाळाला चको.
ये बाळाला टिफिन बॅग आणा रे पटकन, चला टाइम झाला.
हम्म.
हा, जाय ना मग, घाल पॅन्ट पटकन.
घाल ना कपडे, घाल ना ते पीठ पीठ खाले.
हा टी शर्ट ठेवू सांगा.
हा, त्याने तुला यायचं असेल तू चल.
हा ठेव, पॅन्ट घाल पटकन उठ. जाता ना, तुला जायचं असेल तर.
हॅलो फ्रेंड, चला तर तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता सकाळचे वाजले 7:30. आता सगळं आवरून झालेलं आहे माझं, ऑफिसला जायची तयारी. सुरेखाची पण एक तयारी चाललेली. तर काल झालेली अश्विनीची डिलिव्हरी, त्याच्यामुळे मग तिला आता सकाळी सकाळी टिफिन द्यायचं आहे ना, तर मग आता टिफिनची तयारी चालू आहे सुरेखाची. रात्री पण टिफिन देऊन आलो होतो मी.
सकाळी सकाळी.
आता सकाळचं पहिला टिफिन देऊन यावं लागेल, त्याच्यानंतर मग परत.
पप्पा जाणार आहे घेऊन, पप्पा आले होते रात्री मुक्कामाला इकडे.
हा, तर सासरे आले होते रात्री इकडं मुक्कामाला, ते जाणार आहे आता सकाळचा टिफिन घेऊन. दुपारी आता सुरेखा जाईन रिक्षाने टिफिन घेऊन, जमेल ना?
जाईल ना दुपारी. मम्मी म्हणत होते आता जाय, मम्मी म्हणत होते आता जायला म्हणतो, पण म्हणलं आता पोरांचं शाळेत आवरून द्यायचं.
तर आता बाजरीची भाकरी आणि तर आता चाललंय उरकायचं काम, <clears throat> खूप धावपळ आहे आता 2-3 दिवसापासून. तर चला आता मी पण ऑफिसला जातो, परत मुलांना सोडायला जावं लागेल.
हा.
बसवाले काका पण ॲडमिट आहे, त्याच्यामुळे मग आज खूपच प्रॉब्लेम आहे.
याच्यात मीठ बरोबर आहे का बरं?
मीठ चाटून बघ आता, तुला तुझ्या अंदाजाने टाकले ना तू. तर मग सकाळी सकाळी मला आज उपवास आहे शनिवार, तुला माहीत नाही का?
अंदाज ना. आज उपास आहे का?
मग आज मला शनिवारी, त्याच्यामुळे कशाला चाटायला लावती, खिचडीची काहीच गरज नाही मला.
मग खिचडी आणावं लागेल.
मी मस्तपैकी निरंकार उपवास धरतोय, त्यामुळे तू माझा लोड घेऊ नको.
हा मग.
तुझा टिफिन वगैरे बनव आणि व्यवस्थित पोच कर.
बरोबर
ओके, तर चला आता मित्रांनो मी पण निघतो ऑफिसला, बॉटल भरतो पाण्याची.
बरोबर.
तर भरलाय डबा आता अश्विनीचा सकाळी सकाळी. झालाय रेडी ना?
रेडी.
बाजरीची भाकरी आणि जिरकं.
जिरको.
हा ना,
त्याच्या आयटम द्यावा आता दुसरं काय देते?
तर आता स्वयंपाक रेडी झालेला आहे, टिफिन पण भरलेला आहे. तर सासरी जाणार आहे घेऊन हॉस्पिटलला.
पप्पा जाणार घेऊन आज. पप्पाला काल लाटी ना काय थकवलं.
मग थकण्याचंच काम असतं ते.
लोकांना टाइम लागलाय.
जवळजवळ 24 घंटे घेतले का? कंप्लीट 24 घंटे, 24 घंटे वेट करावा लागला डिलिव्हरीसाठी.
24 घंटे. बरं झालं, व्यवस्थित झालं.
शेवटी जिलेबी पण आलेली आहे आता घरपोच, डायरेक्ट अर्धा अर्धा किलो आलेली.
काल जिलेबी पण आली घरपोच.